I was born in 1958. I was born in 1958. मी 1958 साली जन्माला आले. पण आले असं जरी आपण म्हटलं तरी इंग्लिशमध्ये वॉज घ्यायचंय, पास्ट टेन्स घ्यायचा, कारण ती भूतकाळातली घटना आहे. I was born in 1958, was घेतो आपण. त्याचप्रमाणे I was brought up in Pune असं जर म्हटलं, I was brought up in Pune, मी पुण्यात वाढले. आता हे एकत्र करूनही आपण म्हणू शकतो, I was born and brought up in Pune. I was born and brought up in Pune. मी पुण्यात जन्माला आले आणि वाढले. किंवा सेपरेट जर जागा बोलायची असेल तरीही आपण म्हणू शकतो, I was born in Mumbai. I was born in Mumbai. मी मुंबईला जन्माला आले. आता मराठीत आपण आले म्हटलंय म्हणजेच भूतकाळीच बोलतोय. त्याचप्रमाणे इंग्लिशमध्ये निश्चितपणे बॉर्न, ब्रॉटअप याच्या आधी वॉज, जर एकवचनी कर्ता असेल तर वॉज हे भूतकाळी रूप घ्यायचं, कारण ती घटना झालेली आहे असं असतं तेव्हा. आणि अनेक वचनी कर्ता असेल तर WERE, वर घ्यायचं अनेक वचनी कर्ता म्हणून. They were born and brought up in Mumbai. म्हणजे ते सगळेजण अनेक वचनी, एकापेक्षा जास्त, मुंबईत जन्माला आले आणि वाढले. आता समजा मूळ गाव माझं रत्नागिरी आहे असं जर मला म्हणायचं असेल तर मग आपण हेल हा शब्द वापरू शकतो आणि वाक्य म्हणू शकतो, I hail from Ratnagiri. I hail from Ratnagiri. अर्थ होतो की मी मूळ गाव माझं रत्नागिरी आहे, मी मुळातली रत्नागिरीची आहे. किंवा आपण असंही म्हणू शकतो, I am from Ratnagiri. I am from Ratnagiri. मी मुळातली रत्नागिरीची आहे. But now I stay in Mumbai. But now I stay in Mumbai. म्हणजे आता मी मुंबईत राहते.